Hello guys, welcome to my YouTube channel. तर बऱ्याच दिवसांनी आज आपली रेसिपी येते. खूप दिवस ब्लॉग पण आले नाही आहेत. तर आज डाळ मुंडी करते, तर म्हटलं करूया रेसिपी शूट. तर एक खडे मसाले घेतलेले आहेत मी, सगळे आपले असतात ते अख्खा मसाला बोलतात त्याला. लसूण आहे घेतला आहे ठेचून, टोमॅटो आहेत 2, कांदे आहेत 3, कोथिंबीर आणि ही चणा डाळ आहे. ही मी 3 तास तर भिजत ठेवलेली. ही मुंडी आहे, हे आगरी लाल मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे आणि ही मिरची आणि आला आहे तो ठेचून घेतलेला आहे. आणि तुमच्याकडे जर आगरी लाल मसाला नसेल तर तुम्ही जो तुमचा घरात जो रेग्युलर यूज करता तो सुद्धा ॲड करू शकता. तर आपण पहिले कुकरमध्ये मुंडी शिजवणार, त्यासाठी मीठ आणि हळद टाकलेले आहे आणि याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर ते होतपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तेल टाकले आहे आणि त्याच्यात जिरं टाकलं आहे आणि अख्खा मसाला टाकून घेऊया, जे आपण घेतलेले दालचिनी, तमालपत्र सगळं वगैरे घेतलेलं ते. आणि त्याच्यात कांदा आहे आपण ॲड करूयात. कांदा मस्त की तांबूस रंगापर्यंत तेलामध्ये परतवून घेऊया. त्याच्यात मिरची आणि आला ठेचून घेतलेलं ते हे करूया, मिक्स करूया. आता लसूण घेऊया. आणि तुम्हाला जर ठेचून नसेल घ्यायचा तर तुम्ही आला लसूण आणि मिरचीची पेस्ट करून टाका. आता त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. तर झालेलं आहे सगळे. तर आता आपण कुकरची एक साईडला शिट्टी पण ओपन करून घेऊया. झाले का? तर बघा कुकर झालेली आहे शिट्टी. तर आता आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया आणि मुंडी टाकूया. तर मसाला ॲड करते, त्याच्यात मी मीठ पण टाकलेलं आहे सोबतच. आणि आता त्याच्यात आपण मुंडी ॲड करूया. आणि तुम्हाला जर पाणी ॲड करायचं असेल अजून तर तुम्ही गरम पाणी ॲड करा, थंड पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. ते मिक्स करून घेऊया पहिले सगळे व्यवस्थित. त्याच्यात चणा डाळ टाकून घेऊया. आणि चणा डाळ जास्तीत जास्त 2 तास तरी भिजली पाहिजे.
आता त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया. परत एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता वाफेवर दिलेली आहे मी मुंडी. 10 मिनटं तरी आपण वाफेवर शिजवायची. तर वाफेवर शिजून झालेली आहे. तर आपली डाळ शिजली का बघून घेऊया आपण. डाळ शिजलेली आहे. तर बघा, मुंडी आपली तयार आहे. तर तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली डाळ मुंडीची रेसिपी आणि नेक्स्ट रेसिपी काय पाहिजे ते सुद्धा सांगा. Bye bye.